भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि या चंदगडच्या भूमीमध्ये श्रीदेव रवळनाथांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. खरं म्हणजे आज या ठिकाणी आपण काही वीर पत्नींचं स्वागत देखील केलेलं आहे की ज्यांनी या ठिकाणी देशाकरता वीरमरण पत्करलं, अशा कुटुंबातल्या पत्नींचं स्वागत आपण या ठिकाणी केलं. ही वीरांची भूमी आहे आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या पराक्रमाची गाथा आपण सगळेच सांगतो, वेडात मराठे वीर दौडले सात, त्या प्रतापराव गुजरांच्या देखील स्मृती या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्यांनाही मी मानवंदना अर्पित करतो. आज मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय हसन मुश्रीफ साहेब, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, माजी खासदार माजी खासदार नाही खासदार माजी खासदार का बरं मगाशी तुमचा उल्लेख झाला, आ ते एक माजी खासदार आहेत, खासदार धनंजय महाडिकजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आमदार राजेश पाटीलजी, आपले लोकप्रिय उमेदवार संजय मंडलिकजी, खासदार माजी खासदार विकास महात्मेजी, मंचावर उपस्थित भरमू अण्णा पाटीलजी, शिवाजीराव पाटीलजी, संग्राम कुपेकरजी, विकास महात्मेजी, अशोक चराटीजी, राहुल देसाईजी, अनिताताई चौगुलेजी, रेखाताई पाटीलजी, ज्योतिताई पाटीलजी, सचिन बल्लाळजी, हेमंत कोवेकरजी, शांताराम पाटीलजी, संतोष तेलीजी, अनिरुद्ध केसरकरजी, मानसिंग खारोटेजी आणि खऱ्या अर्थानं मंचावरील सर्व मान्यवर उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, गेले दोन तीन वर्ष सातत्याने शिवाजी पाटील माझ्या मागे लागले होते की चंदगडला या. मध्यंतरी एक अतिशय धावती माझी व्हिजिट झाली होती, पण येणं काही झालं नव्हतं. पण आज मला अतिशय आनंद आहे की चंदगडमध्ये आपल्या सगळ्यांच्या दर्शनाची संधी आज मला या ठिकाणी मिळाली आणि त्याबद्दल मी आपल्या सर्वांना निश्चितपणे नमस्कार करतो. बंधू भगिनींनो, पेलण्याची ताकद कोणामध्ये आहे अशा व्यक्तीचा फैसला करून त्यांच्या हातामध्ये आपला देश हा देण्याच्या संदर्भातली निवडणूक आहे. आणि आज आपण पाहतोय देशामध्ये केवळ दोनच पर्याय आहेत. एक, खऱ्या अर्थानं विकास पुरुष असलेले अखिल विश्वामध्ये सर्वाधिक लोकप्रिय नेते म्हणून ज्यांना संबोधित केलं जातं असे आपले नेते नरेंद्र मोदीजी आहेत. आणि मोदीजींच्या समवेत एक मोठी Mahayuti आहे. आपले माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना असेल, अजितदादा पवारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, रिपाई असेल, पिरिपा असेल, मनसे असेल, जनसुराज्य असेल, रासपा असेल, वेगवेगळे पक्ष एकत्रित येऊन एक मजबूत अशा प्रकारची Mahayuti ही मोदीजींच्या नेतृत्वात आपण तयार केली आहे. <clears throat> दुसरीकडे काय परिस्थिती आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये सव्वीस पक्षांची खिचडी आहे आणि त्या ठिकाणी कोणीच कोणाला नेता मानायला तयार नाही अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळते आहे. आज आपल्या Mahayuti ची अवस्था काय आहे? आपली Mahayuti म्हणजे ही विकासाची गाडी आहे. या विकासाच्या गाडीला मोदीजींचं मजबूत इंजिन आहे, त्याच्यासोबत वेगवेगळ्या पक्षांचे डब्बे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त सर्वांना बसण्याची जागा आहे. ही विकासाची गाडी अशी आहे की या गाडीमध्ये बसल्यानंतर सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजींची विकासाची गाडी ही वेगानं पुढे जाते. दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे डब्बे नाहीच आहे, तिथे फक्त इंजिन आहे. आणि इंजिनही कसं आहे, प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. त्या ठिकाणी केवळ इंजिन आहे, डबे नाहीच आहेत. आणि बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसण्याची जागा ही सामान्य माणसाला नसते, त्याच्यामध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. आज यांचे इंजिन असे आहेत, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी करता जागा आहे, उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताई करता जागा आहे. तुमच्या करता जागा नाही आहे. तुमच्या करता जागा ही केवळ मोदीजींच्या गाडीमध्ये आहे. आणि ज्या क्षणी तुम्ही संजय मंडलिकांच्या धनुष्यबाणाची बटन दाबता त्या क्षणी कोल्हापूर मतदारसंघाची बोगी ही थेट मोदीजींच्या इंजिनला लागते आणि मग या मतदारसंघाला विकासापासून कोणीही थांबवू शकत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. आज आपण पहा, गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशात काय परिवर्तन केलं. दहा वर्षात देशामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. हा एक रेकॉर्ड आहे. जगाच्या पाठीवरचे अर्थतज्ञ आज जगात कुठेही कॉन्फरन्स झाली तर ते मोदी मॉडेलची चर्चा करतात. ते म्हणतात ते कुठलं मोदी मॉडेल त्यांनी आणलं की पंचवीस कोटी लोक दहा वर्षामध्ये गरिबी रेषेच्या बाहेर आले. वीस कोटी लोक असे आहेत की जे कच्च्या घरात राहायचे, झोपडीत राहायचे, त्यांना पक्क घर मिळालंय. पन्नास कोटी लोक असे आहेत की ज्यांच्या घरामध्ये माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करायच्या, आज त्यांच्या घरी त्या ठिकाणी गॅस आलेला आहे, सिलेंडर आलेला आहे. पंचावन्न कोटी लोक असे आहेत की ज्या घरामध्ये शौचालय नव्हतं, आमच्या आया बहिणींना बाहेर जावं लागायचं, त्या घरांमध्ये आज मोदीजींनी शौचालय दिलं, आमच्या आया बहिणींची सोय करण्याचं काम त्या ठिकाणी झालंय. साठ कोटी घरं असे लोक असे आहेत की ज्या साठ कोटी लोकांकडे सत्तर वर्षानंतर देखील पिण्याचं पाणी नव्हतं, त्यांच्या आमच्या माय माऊलीला त्या ठिकाणी हंडा घेऊन नदीवर जावं लागायचं, विहिरीवर जावं लागायचं. त्या साठ कोटी लोकांच्या घरी नळ पोचला आणि शुद्ध पिण्याचं पाणी हे त्यांच्या घरापर्यंत पोचवण्याचं काम हे मोदीजींनी केलंय. जवळजवळ साठ कोटीपेक्षा जास्त आमच्या तरुणाईला मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं. दहा लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरंटरचं मिळालं. बंधू भगिनींनो, एक काळ असा होता, कोणी बँकेत गेला आणि दहा लाखाचं लोन मागितलं तर बँकवाला विचारायचा, तारण ठेवायला जमीन किंवा घर आहे का? नसेल तर कोणी सरकारी व्यक्ती तुमचा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी लिहून द्या तर तुम्हाला कर्ज मिळेल. मोदीजींनी सांगितलं, यांचा गॅरंटर मी आहे, यांना बिना गॅरंटीचं बिना तारणाचं कर्ज द्या. साठ कोटीपेक्षा जास्त लोक आपल्या पायावर उभे राहिले. आणि त्यात त्याहीपेक्षा महत्वाचं काय आहे, या साठ कोटीमध्ये एकतीस कोटी आमच्या माता भगिनी महिला आहेत की ज्या या मुद्राच्या योजनेमध्ये आपल्या पायावर उभ्या राहिल्या. देशामध्ये मोदीजींनी ऐंशी लाख बचत गट तयार केली आणि त्याच्याकरता आठ लाख कोटी रुपये दिले आणि दहा कोटी महिलांना या बचत गटाच्या माध्यमातून आपल्या पायावर उभं केलं. त्यातल्या एक कोटी महिलांना लखपती दिदी केलं आणि येत्या काळामध्ये अजून तीन कोटी महिलांना लखपती दिदी करणार आहेत आणि येत्या काळामध्ये या सगळ्या दहा कोटी महिला या लखपती दिदी होणार आहेत. अशा प्रकारचं काम या ठिकाणी मोदीजींनी केलं. कारण मोदीजी सांगतात, एक पुरुष आपल्या पायावर उभा राहतो तर फक्त पुरुष पायावर उभा राहतो, पण ज्यावेळेस महिला पायावर उभी राहते तर संपूर्ण घर, संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांना पायावर उभं करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने समोर बसल्या आहेत, पण आमच्या मंचावर फार कमी दिसतायत. उदय सामंतजी, मुश्रीफ साहेब, लक्षात ठेवा, आता आपली सद्दी संपणार आहे. दोन हजार सव्वीस नंतर या मंचावर अर्ध्या जागा महिलांकरता राखीव ठेवाव्या लागणार आहेत, कारण मोदीजींनी महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आता तेहतीस टक्के आरक्षण दिलाय. त्यामुळे देश चालवण्यामध्ये आता महिलांची भागीदारी असणार आहे. आणि मला विश्वास आहे की जगाच्या पाठीवर ज्या देशांनी महिलांना भागीदार करून घेतलं तेच देश विकसित झाले. आणि म्हणून विकसित भारतामध्ये आमच्या महिलांना समाविष्ट करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आज आपण पाहतो, आमचे जे बारा बलुतेदार आहेत, पारंपरिक व्यावसायिक आहेत, गावगाड्याचं काम करणारे आहेत, यांचा विचार कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी कधीच केला नव्हता. पण मोदीजींनी त्यांचा विचार केला, विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या योजनेतून आमचे मायक्रो ओबीसी असलेले आमचे बारा बलुतेदार, आमचे पारंपरिक व्यवसाय करणारे यांच्याकरता बारा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि त्या माध्यमातून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणता आली पाहिजे, त्यांना मोठं मार्केट मिळालं पाहिजे, त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या पुढच्या पिढींना तो व्यवसाय आधुनिक स्वरूपात मिळाला पाहिजे आणि त्यांना वित्तीय पुरवठा देखील झाला पाहिजे. अशा प्रकारे या सामान्य माणसाचा विचार करणारे प्रधानमंत्री हे आपले माननीय नरेंद्र मोदीजी आहेत.
आज अनुसूचित जातीच्या आमच्या लोकांकरता स्टँडअप सारखी योजना मोदीजींनी काढली आणि सांगितलं देशातल्या प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या तरुणांना उद्योगाकरता लोन द्यावंच लागेल आणि ज्या बँका देणार नाही, ज्या बँकेत देणार नाही त्या बँकेचा लायसन्स संपेल. आज गेल्या दहा वर्षामध्ये लाखो दलित समाजाचे तरुण हे उद्योजक बनवण्याचं काम माननीय मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि आदिवासी समाजाचा चेहरा, चित्र, सगळ्या गोष्टी आता बदललं पाहिजे आणि त्यांनाही विकासाच्या मुख्य धारेत आणलं पाहिजे, हे काम मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं. बंधू भगिनींनो, समाजातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मोदीजींनी परिवर्तन घडवलं, लोकांना अधिकार दिले, लोकांना एक चांगलं जीवन मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केली. दोन हजार वीस सालापासून मोदीजी ऐंशी कोटी लोकांना ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देत आहेत. आपल्या maharashtraतही सात कोटी लोकांना मोफत रेशन हे मोदीजी देत आहेत आणि मोदीजींनी सांगितलं दोन हजार एकोणतीस सालापर्यंत हे मोफत रेशन दिलं जाईल, पुढचे पाच वर्ष दिलं जाईल, एकही गरीब उपाशी राहणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था आज आपल्या देशामध्ये मोदीजींनी उभी केली आहे. बंधू भगिनींनो, हे सगळं मी याकरता सांगतोय की देशाला सशक्त नेता हवा, देशाला द्रष्टा नेता हवा आणि तो द्रष्टा नेता मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण पाहतो, मी तुम्हाला विनंती करतो, आठवा तो काळ कोविडचा, ज्या काळामध्ये आपले नातेवाईक देखील एकमेकाशी ओळख दाखवत नव्हते, कोणाच्या घरी जाणं देखील चोरी होती, मौत मिट्टीला जायचं तर चार वेळा विचार करावा लागायचा. आपल्यापैकी अनेकांचे जवळचे आप्तेष्ट मित्र नातेवाईक किड्या मुंग्यासारखे मरताना आपण बघितले. आणि त्या काळामध्ये जगातले लोक म्हणायचे आता भारताला कोणी वाचवू शकत नाही, एकशे पन्नास कोटीचा भारत हा जगू शकत नाही, किमान चाळीस पन्नास कोटी लोक तरी या ठिकाणी मृत्युमुखी पडतील. अवस्था वाईट होती. जगामध्ये चार देश होते ज्यांच्याकडे कोविडची लस होती, त्यांना वाटायचं भारत आपल्या पुढे येऊन हात पसरेल, मग काही लसी त्यांना देऊ, भारताला उपकार करू. मात्र या देशामध्ये मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते देतो, रिसोर्सेस देतो, रॉ मटेरियल देतो, भारताला वाचवायचा आहे, आपल्या देशामध्ये कोविडची लस करायची आहे. अनेक देशांनी आपल्यावर दबाव देखील आणला, त्यांना वाटलं यांनी लस तयार केली तर आमच्या लसी ज्या महागड्या लसी आहेत यांना विकायच्या कशा, पण कोणाच्याही दबावाला मोदीजी त्या ठिकाणी बळी पडले नाहीत. याच देशामध्ये लस तयार केली आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत दोन वेळा लस त्या ठिकाणी मोदीजींनी पोहोचवली. आपल्याला मोफत लस मिळाली आणि त्यामुळे आपण सगळे जीवित राहिलो. बंधू भगिनींनो, आज आपण सगळे या ठिकाणी बसलो आहोत कारण ती कोविडची लस आपल्याला मिळाली. ती जर लस मिळाली नसती तर काय अवस्था असती. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी मॉरिशसला गेलो होतो, त्या ठिकाणी मॉरिशसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होतं, ते केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतीला भेटायला गेलो. मॉरिशसचे राष्ट्रपती मला असं म्हणाले, फडणवीसजी तुम्ही आमचे धन्यवाद मोदीजींना कळवा. मी म्हटलं कशाबद्दल धन्यवाद आहे? म्हणाले मॉरिशस आज जिवंत आहे तो केवळ नरेंद्र मोदींमुळे, त्यांनी आम्हाला लस दिली म्हणून आमचा मॉरिशस जिवंत आहे. आणि हे सांगणारे जगामध्ये शंभर देश आहेत, जे शंभर देश आज भारताच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि ते सांगतात आमचा नेता जर कोणी असेल तर तो Naredra Modi आहे, आमचा नेता जर कोणी असेल तर तो भारत देश आहे. बंधू भगिनींनो, अशा प्रकारची अवस्था या भारताने स्वातंत्र्योत्तर काळात कधीच पाहिली नव्हती. आज आपण पाहतोय एक मजबूत भारत तयार झाला आहे. जगाच्या पाठीवर या ठिकाणी भारतामध्ये येण्याकरता जगातले सगळे लोक हे उत्सुक आहेत आणि मोठ्या प्रमाणात जगातले उद्योग आज आपल्या maharashtraत येत आहेत, आपल्या देशात येत आहेत. आपण उद्योग मंत्र्यांकडे एमआयडीसी मागितली, एमआयडीसी तर मिळेलच, पण मी आपल्याला सांगतो मोदीजींच्या नेतृत्वामुळे आमचे उदयजी सांगतील ते आम्ही सगळे, अरे तुम्ही बसले माझं लक्षात नाही, आमचे सगळे त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात उद्योग हे या ठिकाणी येत आहेत. रोज आम्ही चार पाच उद्योगांची चर्चा करतोय, त्यांना जागा दाखवतोय, त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही गोष्टी पाहिजे त्या गोष्टी देतोय. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका शिवाजीराव, केवळ एमआयडीसी मागू नका, उद्योग मंत्रालयाला एमआयडीसी पाहिजे आणि त्या एमआयडीसी मध्ये उद्योगही पाहिजे. ते उद्योग देखील आज मोदीजींमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहेत. आज आपण पाहू शकतो एक मजबूत देश म्हणून आपल्याला आपला भारत पाहायला मिळतोय. एक काळ असा होता या भारतावर मोठ्या प्रमाणात आक्रमण व्हायची, या ठिकाणी आतंकवादी हल्ले व्हायचे, आपल्याकडे बॉम्बस्फोट व्हायचे. आपले प्रधानमंत्री काय करायचे, अमेरिकेकडे जायचे आणि त्या ठिकाणी जाऊन आपले प्रधानमंत्री त्यांना म्हणायचे तुम्ही पाकिस्तानला रागवा, तो आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो. म्हणजे एवढ्या मोठ्या देशाचे प्रधानमंत्री त्या ठिकाणी रडायचे आणि सांगायचे पाकिस्तानला समजवा, त्याला रागवा, तो पाकिस्तान काही थांबायचा नाही. रोज आपल्या आपल्याकडे बॉम्बस्फोट व्हायचे. बंधू भगिनींनो, मोदीजी आले, मोदीजी आल्यानंतरही बॉम्बस्फोट झाले, बॉम्बस्फोट करायचा प्रयत्न केला, पण बॉम्बस्फोट झाल्यानंतर मोदीजींनी त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला. दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत देखील झाली नाही की भारतामध्ये एक आतंकवादी गतिविधी करेल, या ठिकाणी एकही बॉम्बस्फोट होऊ शकला नाही. आणि म्हणून एक मजबूत नेता असतो तो काय करतोय बघा. आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोदीजींनी आमचा जो उसाचा शेतकरी आहे, आमची जी साखर कारखानदारी आहे याकरता वेगवेगळे निर्णय घेतले. आज साखर कारखानदारी जिवंत आहे ती मोदीजींनी घेतलेल्या निर्णयांमुळे जिवंत आहे. तो इथेनॉलचा निर्णय असो, तो शेतकऱ्यांच्या आणि साखर कारखानदारांच्या डोक्यावर दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा जुन्या सरकारनं ठेवला होता. वर्षानुवर्ष मागणी व्हायची पण सरकार कधी तो वापस घेत नव्हतं. मोदीजींच्या सरकारकडे आम्ही गेलो, आम्ही सांगितलं त्या ठिकाणी डोक्यावर तलवार आहे, आमच्या शेतकऱ्यांकडनं इन्कम टॅक्स वसुलीच्या नोटिसेस येत आहेत, कारखान्याला सांगितलं जात आहे दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आहे. मोदीजींनी मागच्या तारखेपासून शेतकऱ्याच्या डोक्यावरचा इन्कम टॅक्स रद्द केला आणि आमच्या साखर कारखानदारीला आणि ऊसाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी रिलीफ देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. आज एफ आर पी मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ मोदीजींनी त्या ठिकाणी केली. यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून आमचा शेतकरी हा आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे हा प्रयत्न मोदीजींच्या माध्यमातून झाला. आपल्याला कल्पना आहे आपल्या राज्य सरकारने देखील विशेषतः जे काजू उत्पादक आहेत, मग काजूचं बोंड आहे त्याच्यावर जी प्रक्रिया असेल किंवा काजू उत्पादकांकरता बोर्ड तयार करणं असेल किंवा गोव्याच्या धर्तीवर आमच्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विशेष मदत करणं असेल, हे सगळे निर्णय आपल्या एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातल्या सरकारने घेतले. कारण हे सरकार सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात या maharashtraमधलं सरकार देखील जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करताय. आज आपण आपल्या maharashtraमध्ये पाहतोय इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते होत आहेत, हायवेज होत आहेत.